यावर्षी पाऊस चांगला राहिल्यामुळे गहू वगैरे व्यवस्थित आहेत पण गव्हाला आता आत के मित के मित भाव नाही आहे शेतकऱ्याला भाव भेटायला पाहिजे कारण की खताचे भाव वाढून गेले आहेत आम्ही रात्र दिवस करतो आणि लाईट पण टायमावर राहत नाही एम सीची आणि आता गव्हाला फक्त अठराशेचा भाव आहे गव्हाला कमीत कमी चार हजार भाव पाहिजे कारण की सर्व खतं मजुरी सर्व वाढून गेले आहेत हार्वेस्टर मशीन भेटत नाही त्याचे पण भाव वाढले आहेत माल चांगला आहे पण भाव नाही आहे वाईट ना यंदा परमेश्वराच्या कृपेने पाऊस चांगला पडला त्याच्यामुळे गव्हाचं उत्पादन चांगलं आलेलं आहे पण असं असलं तरी भाव जो मिळतोय तो अठराशे दोन हजार रुपये भाव मिळतोय तो काय परवडणार शेतकऱ्याला गव्हाची पेरणी केल्यापासून निंदणी केल्यापासून फवारणी केल्यापासून जर खरा हिशोब केला तर शेतकऱ्याला काहीच परवडत नाहीये चार हजाराच्या पुढे गव्हाला भाव दिला पाहिजे होता पण सरकारनं फक्त अठराशे दोन हजार रुपये भाव मिळतोय एम एस सी बीची लाईट राहत नव्हती रात्र रात्रच थंडी होऊन वाऱ्यामध्ये चुकाट्यामध्ये आम्ही शेताला शेतामध्ये राहून मुक्कामी राहून आम्ही गव्हाला पाणी दिलं त्याला पोटच्या पोरासारखा जपलं पण आणि आता जे उत्पन्न आलेलं आहे आता उत्पन्न चांगलं असलं पण भाव नाही आहे त्याच्यामुळे तो खर्च बी निघणार नाही आहे त्याच्यामुळे सरकारनं भाव वाढून द्या अशी आमची अपेक्षा आहे आता कापणीला आलेला गहू आहे पण मजूर भेटत नाही त्याच्यानंतर ते थ्रेशर मशीन भेटत नाही त्याच्यामुळे आम्ही हार्वेस्टरनं आहे काढणार आहे पण हार्वेस्टरनं पण महाग आहे त्याच्यामुळे ते परवडणार नाही आहे पण त्याच्यामुळे कोणत्या पण गोष्ट करायचं राहिलं तर त्याला पैसाच लागतो मजुरी महाग आहे वाढलेली आहे त्या दृष्टीनं गवाला भाव वाढला पाहिजे अशी आमची शेतकऱ्यांची अपेक्षा आहे